आजपासून अकरावीची प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. एकवीस हजार विद्यार्थ्यांची अलॉटमेंट आजपासून पहिली प्रवेश फेरी होणार आहे. सात जुलैपर्यंत विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश सुद्धा घेता येणार आहे. तर नऊ जुलैपासून अकरावी प्रवेशाची दुसरी फेरी सुद्धा सुरू होणार आहे. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, आजपासून अकरावीची प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्याचं दिसतंय.
नक्कीच माधुरी, कारण गेल्या दीड महिन्यापासून अकरावी प्रवेशाची जी प्रवेश प्रक्रिया होती ती खोळंबली होती. अनेकदा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे विद्यार्थ्यांचा प्रवेश यादी जाहीर होत नव्हती. शनिवारी ही यादी अखेर जाहीर झाली आणि त्यानंतर आजपासून विद्यार्थ्यांच्या अकरावी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सुमारे दहा लाखाहून अधिक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी राज्यामध्ये नोंदणी केली होती. त्यापैकी सहा लाख विद्यार्थ्यांना जी प्रवेश यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आजपासूनही प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांना जो पसंती क्रमाचा जो college किंवा महाविद्यालय जी आहे ती अलॉट केलेली आहे त्यानुसार प्रवेश घ्यायचा आहे. सात जुलैपर्यंत ही आहे आणि या पहिली फेरीमध्ये जे कोणी प्रवेश घेणार नाही त्यांना पुढच्या फेरीसाठी बाद व्हावं लागेल. दोन ते दहा क्रमांकाचा जो पसंती क्रमांक आहे त्यापैकी एका कॉलेजमध्ये आपला प्रवेश विद्यार्थ्यांना निश्चित करायचा आहे. त्यानंतर सात जुलैनंतर दुसरी यादी जाहीर होणार आहे आणि त्यामध्ये जवळपास जे उर्वरित विद्यार्थी आहेत त्यांचीही यादी जाहीर होणार असल्याची माहिती मिळते. मात्र दीड महिन्यापासून प्रलंबित असलेल्या अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेस आजपासून सुरू होते. अनेक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी यावर नाराजी व्यक्त केली होती, कारण जून महिना संपायला आलेला असूनही college आणि महाविद्यालय सुरू होण्याची वेळ आली असूनही प्रवेश प्रक्रिया लांबलेली होत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये नाराजी होती. मात्र आजपासून ही प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे आणि लवकरात लवकर ही प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन अखेर महाविद्यालय सुरू होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. माधुरी.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.